Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science teaching. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा फिफ्थ स्टँडर्डचा Number Work हा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि याचा बघत आहोत आपला problem set 5. Student, let see the next example. Next example आपल्याला त्याच पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. काय करायचं, अशा पद्धतीने बॉक्स आखून घेऊया आपण. बॉक्स आखून घेतल्यानंतर काय करणार आहोत आपण, हे नंबर लिहून घेणार आहोत. इथे तो नंबर, इथे त्याची प्लेस नेम आणि प्लेस व्हॅल्यू. इथे 8 लिहूया, मग 2, मग 7, 4, 5, 0 आणि 8. इथे याला पण सेपरेट सेपरेट बॉक्स करूया, म्हणजे अशी गर्दी गोंधळ होणार नाही. सुटसुटीत परीक्षेला काय करायचं, सुटसुटीत असं छान स्केल घ्या, तुमची पेन्सिल घ्या, आणि एक्झाम मध्ये असं छान पैकीच्या पैकी मार्क जर तुम्हाला मिळवायचे असेल तर छानपैकी असे सोडवायचे. कळलं का? एक्झाम मध्ये कसं पण खिचड मिचिड करायचं नाही पेपरमध्ये, आलं का लक्षात? सगळ्यात छान व्यवस्थित सोडवायचंय. मग इथे काय येईल तुमचा, हा नंबर येणार आहे, हा नंबर. इथे काय येणार आहे त्याचं प्लेस नेम. हे काय आहे? Place name. ही काय आहे रे? Place value. Place value. आता हे सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला काय सांगितली ट्रिक मी, पहिले आपण इथे लिहून घेऊ याच्या डोक्यावरती युनिट, हा टेन्स, मग 100, हा 1000, मग हा 10,000, हा लॅक आणि हा 10 लॅक. बघा तुमचा 8 कोणत्या पोझिशनला आहे? 10 लॅक, म्हणून त्याचे प्लेस नेम काय येईल त्यांचं? 10 लॅक. मग 10 लॅक वरती 0 किती, किती 0? हे 5 + 6, 6 0 लिहिणार आहोत आपण ह्या 8 वरती. 1 2 3 4 5 6. सो अशा पद्धतीने आपण किती लिहिले? 6 0 लिहिले. म्हणजे तुमच्या 8 ची व्हॅल्यू काय झाली? 80 लॅक एवढी व्हॅल्यू झालेली आहे. येतं लक्षात? त्यानंतर आपण जाऊया 2 वरती. 2च्या डोक्यावरती काय रे? लॅक. म्हणजे त्याची पोझिशन काय, प्लेस नेम काय? लॅक. लॅक वरती 0 किती? लक्षात ठेवायचं. लाखावरती जर तुम्हाला कोणी विचारलं, अरे 5 लाख रुपये मला मोजून दाखव किंवा 5 लाखावरती किती शून्य असतात, असं जर प्रश्न विचारला तर तुम्हाला सांगता आला पाहिजे पटकन. लाखावरती किती 0 असतात? 5 0. मग आपण इथे 2 लॅक आहे, 2 लॅक वरती आपण काय करणार? 5 0 देणार. म्हणजे याची व्हॅल्यू काय झाली? 2 लॅक झाली आहे. 7, 7 काय आहे? 7 10,000 या प्लेसवर आहे, म्हणून इथे आपण लिहिणार 10,000. स्पेलिंग सगळ्यांना आलं पाहिजे. आता 1 to 10चं स्पेलिंग तर सगळ्यांना येतं, पण 1000चं स्पेलिंग, 100चं स्पेलिंग 2-3 वेळा लिहून पहा, म्हणजे पेपरला तुम्हाला अवघड जाणार नाहीये. मग 10,000 वरती किती 0 रे? 1 2 3 4. किती लिहायचे मग तुमचे? 1 2 3 4, 4 0 लिहायचे. म्हणजे तुमची 7ची व्हॅल्यू काय झाली? 70,000 एवढी व्हॅल्यू झालेली आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर आपण जाऊया 4 कडे.
फोरच्या डोक्यावर काय लिहिलं रे? 1000. तुम्ही मला सांगा, 1000 वरती किती शून्य असतात? लगेच तुमच्या लक्षात येईल, 1000 वरती असतात 3 0, म्हणून 4 वरती आपण देणार 3 0. ओके, त्यानंतर जाऊया आपण 5 कडे. 5 कोणत्या प्लेसला आहे रे? 100. 100चं स्पेलिंग जरा कमेंट सेक्शन मध्ये सांगा बरं. हा, टाका बरं, कोणाकोणाला 100चं स्पेलिंग येतं बघू आपण. ओके, 100. हा, इथे आपण 100 लिहिलं. 100 वरती किती झिरो? 2 0, म्हणून 2 0 दिले 5 वरती. पुढे आहे 0. 0 काय आहे? टेन्स प्लेसला. टेन्स वरती काय असतात तुमचे? 2 0, म्हणून हा एक 0 लिहिला. अजून त्याच्या शेजारी अजून एक 0 लिहून दिला. त्यानंतर पुढे 8 आहे तुमचा, 8 आहे युनिट प्लेसला. युनिट लिहून घेतलं, त्याच्यावरती एक पण 0 नसतो, म्हणून हा 8. तुम्ही जर इथे नीट ऑब्झर्व केलं तर 10 लाख वरती 1 2 3 4 5 6, 6 0 झाले. इथे 1 2 3 4 5 6 नंतर 5 0, 1 2 3 4, मग 4 0, मग 3 0, मग 2 0 आणि मग 1 0. म्हणजे एक एक झिरो ह्या प्लेस व्हॅल्यू मध्ये काय होतोय? कमी कमी होत जातो आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 मध्ये आपण प्लेस नेम आणि place value of each digit ही लिहिलेली आहे. आता मी तुम्हाला दोन क्वेश्चन देणार आहे होमवर्कला, की ज्याचा आन्सर कोणाकोणाला येतं बघू, कोण कोण हुशार आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून आपले विद्यार्थी व्हिडिओ बघतायत आणि सगळ्यात महत्वाचं, उत्तर लिहिल्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे तुमचं नाव टाका, कोणत्या शाळेत शिकतात, कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते टाका, म्हणजे मला लक्षात येईल की ह्या जिल्ह्यातून हे विद्यार्थी खूप हुशार आहे. ओके, सो आता तुम्ही हा एक नंबर मी तुम्हाला देते आहे, याची तुम्ही याच पद्धतीने प्लेस नेम आणि प्लेस व्हॅल्यू लिहायची आहे. त्यानंतर अजून एक नंबर देते, जरा हा मॅजिकल नंबर देते. अशा पद्धतीचे नंबर शक्यतो एक्झाम मध्ये येतात. 99,99,999 याचं तुम्ही ह्याच पद्धतीने लिहायचं आहे आणि आन्सर मला कमेंट सेक्शन मध्ये लिहायचं आहे. ओके, सो अशा पद्धतीने 3 क्वेश्चन आपले इथे झालेले आहेत. Let's see the last question of this problem set. Student, हा आहे तुमचा क्वेश्चन नंबर 4. या क्वेश्चन नंबर 4 मध्ये काय दिलेलं आहे बाळांनो? The expanded form of the number is given. हा तुम्हाला ऑलरेडी एक्सपांडेड फॉर्म दिलेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला तो नंबर तयार करायचा आहे. उलट दिलेला आहे. इतक्या वेळेस आपण एक्सपांडेड फॉर्म लिहिला, आता तुम्हाला एक्सपांडेड फॉर्म दिला, त्याच्यावरून नंबर लिहायचा. तर पहिला नंबर काय आहे तुमचा? 60,000. मग 60,000 आहे म्हणून 6 आपण अगोदर घेणार आहोत. आता इथे आपण 0 नक्की मोजायचे आहेत. किती? याच्यावरती 1 2 3 4. मग पुढच्या नंबरवर किती 0 पाहिजे? 3 आहे का बघा. पुढच्या नंबरवरती 3 0 आहे. मग याच्यानंतर 6, याच्यानंतर 4000, म्हणून ही 4 इथे लिहिणार. याच्यानंतर 3 नंतर 2 0 पाहिजे, मग 1 0, म्हणजे हा नंबर ॲज it is येईल. मग पहिले 6 लिहिणार, 4 लिहिणार, मग हा परत 6 लिहिणार, हा 7 आणि 9. हा नंबर कशाचा एक्सपांडेड फॉर्म आहे? तर हा जो एक्सपांडेड फॉर्म आहे तो 64,679चा काय आहे? हा एक्सपांडेड फॉर्म आहे. सो अशा पद्धतीने आन्सर मिळाले आपल्याला. सो त्यानंतर पुढे काय आहे तुमचा? Unit tens, hundred, thousand, 10,000, lakh, 9 lakh, 5 0 आहे म्हणजे काय येईल तुमचा? 9 येणार आहे. हा, मग आता 5 नंतर किती 4 0 पाहिजे? 4, 1, 2, 3, 4, म्हणजे आपण हा लिहू शकतो ॲज it is. क्रमाने 0 आले पाहिजे. इथे 5, मग इथे 4, मग इथे 3 असे पाहिजे. इथे 3 आहे का बघा, आहे. इथे 2 आहे का? आहे. पण याच्यानंतर 2 नंतर 1 0 पाहिजे. हा, 1 0 पाहिजे आणि डायरेक्ट 5 दिलाय, म्हणजे याच्यानंतर काय पाहिजे होतं ऍक्च्युली? 8 0 0 नंतर 0 0 पाहिजे होते आणि मग 5 आले पाहिजे. म्हणजे हे कन्फ्युजन टळावं तुमचं, हे उत्तर तुमचं रॉंग होऊ नये म्हणून 0 मोजताना काळजी घ्यायची तुम्ही, लक्षात घ्या. पहिले जर इथे 5 0 आहे तर इथे 4 पाहिजे, मग इथे 3, मग इथे 2, मग इथे 1 0 पाहिजे, मग 5 पाहिजे तुमचा युनिट प्लेसचा. येते लक्षात? म्हणजे तुम्हाला इथे कन्फ्यूज करण्यासाठी, उल्लू बनवण्यासाठी असं दिलंय, लक्षात घ्या. मग आता इथे 9 तुमचा 9 लॅक, मग इथे 20,000, मग इथे परत 7, मग इथे 8. पण याच्यानंतर डायरेक्ट 5 नसतो लिहितात, याच्यानंतर 0 घ्यावा लागणार आहे, कारण 0 वरती हा 1 0, हे 2 0, इथं 1 0 आणि मग आपण 5. सो हा कशाचा एक्सपांडेड फॉर्म आहे? So this is the expanded form of 9,27,805चा expanded form हा इथे दिलेला आहे. आता आपण पहिले 0 मोजून घेऊया, म्हणजे कन्फ्युजन दूर होईल, म्हणजे कुठे कुठे 0 पाहिजे होतं हे पण लक्षात येईल. आता इथे काय आहे तुमचं? 1 2 3 4 5 6, म्हणजे 20 लॅक दिलेले आहे. म्हणजे इथे तुमचं 6 0, मग 6 नंतर 5 आहे का बघा, 1 2 3 4 5, हे पण बरोबर आहे. नंतर 1 2 3 4, मग हे पण बरोबर आहे. 4 नंतर 3 0, मग 2 0, मग 1 0. म्हणजे हे ॲज it is आपण असंच असं लिहू शकतो. पहिले काय लिहिणार? 2, मग 3, मग 6, नंतर काय लिहिणार? 9, मग 5, त्यानंतर 1 आणि मग 7. आता हे कॉमा कॉमा कसं द्यायचं असतं माहिती का तुम्हाला? हे पहिले 3 डिजिट सोडायचे, एक कॉमा द्यायचा, त्यानंतर 2, पुढे सगळे 2 2 2 नंतर कॉमा द्यायचा असतो. फक्त पहिले जे 3 आहे युनिट टेन्स हंड्रेड, याच्यानंतर 3 डिजिट द्यायचे असतात. हा, ही आपली मेथड आहे. येतं लक्षात तुमच्या? सो हा कशाचा एक्सपांडेड फॉर्म आहे? So this number is expanded form of 23,69,517. याचा काय आहे? हा एक्सपांडेड फॉर्म आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या? चला आता पुढचे पण 0 मोजून घेऊया. 1 2 3 4 5, म्हणजे हा काय आहे तुमचा? 7 लॅक. 7 लॅक वरती 0 किती तुमचे? 5 0. 5 नंतर किती पाहिजे? 4, हे पण बरोबर आहे. 4 नंतर किती पाहिजे? 3, हे पण बरोबर आहे. 3 नंतर किती पाहिजे? 2, हे पण बरोबर आहे. पण याच्यानंतर मात्र तुम्हाला काही दिलेलं नाही. 3 2 नंतर किती पाहिजे? 1 0. हा, आणि त्याच्यानंतर काय पाहिजे? एकच संख्या किंवा 0. म्हणजे हा कशाचा एक्सपांडेड फॉर्म आहे? म्हणजे हे 7 बरोबर येईल, हा 8 पण बरोबर येईल, 4 पण बरोबर येईल, 5 पण बरोबर येईल. पण इथून पुढे तुम्हाला काहीही दिलेलं नाहीये. हे मी माझ्या मनाने ऍड केलेलं आहे. इथून पुढे काय असणार आहे तुमचा? काहीच नाही, म्हणजे काय असणार आहे? 0. हा, याच्यानंतर पण काहीच नाही, म्हणजे काय असणार आहे? 0. म्हणजे तुमचा नंबर कोणता तयार झाला? 7,84,500. म्हणजे तुम्हाला इथे उल्लू बनवण्यासाठी, तुम्हाला मुद्दाम वेड्यात काढण्यासाठी, मार्क कमी करण्यासाठी, तुमचं चुकावं म्हणून असं दिलेलं आहे. म्हणून तुम्ही लक्षात घ्यायचं की 500 नंतर पण काय असतं? 500 नंतर तुमची युनिट टेन्स प्लेस असते, मग युनिट असते, म्हणून 1 0 घ्या, त्याच्यानंतर पण 1 0 तुम्ही घ्यायचा आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? अशी खूप प्रॅक्टिस करायची उदाहरणांची. त्यानंतर आपण बघणार आहोत लास्ट एक्झाम्पल. लास्ट एक्झाम्पल मध्ये पण आपण 0 मोजून घेऊया, म्हणजे अडचण येणार नाही. 1 2 3 4 5 6, 6 0 म्हणजे 8 लाख आहे. 6 नंतर किती 0 पाहिजे रे? 6 नंतर आपल्याला पाहिजे 5 0 आहे का? 1 2 3 4, 4च दिलेलं आहे, म्हणजे इथे काहीतरी चुकलेलं आहे. म्हणजे हे 6 0 आहे, म्हणजे याच्यानंतर काय पाहिजे तुमचा? हा 0 पाहिजे. किती 0 पाहिजेत हे तुमचे? 6 0, 1 2 3 4 आणि 5. हे 5 0 याच्या मध्ये असणार आहे आणि मग तुमचे 1 2 3 4 हा 0 असणार आहे. म्हणून तुमचा 8 झाल्यानंतर आपण हा 0 घेणार आहोत, मग तुमचा 5 घेणार आहे. म्हणजे हे तुमचे 6 0, हे तुमचे 5 0, 1 2 3 4 5, हा म्हणजे हे तुमचे 5 0, या 0 वरती 5 0 आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे 5 वरती तुमचे 4 0 आहे का बघा, आहे. त्यानंतर 3 आहे का? आहे. 2 आहे का? आहे. 2 नंतर काय पाहिजे? 1 0 पाहिजे ना, आणि मग 9 पाहिजे. म्हणजे याच्यानंतर पण एक स्टेप त्यांनी मिसिंग केलेली आहे, म्हणजे इथे 2 0 पाहिजे, या 0 वरती अजून एक 0 आणि मग तुमचा आन्सर येणार आहे. म्हणून हा 8, मग हे 5 0, मग ह्या 5 वरती 4 0, 1 वरती 3 0, 6 वरती 2 0, नंतर 1 0 पाहिजे, 0 वरती 1 0, म्हणून 0 ऍड केला आणि मग तुमचं 9 आपण इथे ऍड करणार आहोत. So what is your answer? Your answer is 80,51,609चं काय आहे हे एक्सपांडेड फॉर्म आहे. सो अशा पद्धतीने हा Problem Set 5 आपला फायनली इथे संपलेला आहे. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देणार आहे होमवर्कला. आता हे कशाचं एक्सपांडेड फॉर्म आहे जरा मी तुम्हाला त्यांनी कसं तुम्हाला फसवण्यासाठी असं उलट पालट दिले त्याच्या पद्धतीने मी पण तुम्हाला फसवण्यासाठी एक एक्झाम्पल देते. बघू कोण राईट आन्सर देतं की तो नंबर कोणता आहे, कोणत्या नंबरचा तो एक्सपांडेड फॉर्म आहे ते लिहा तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये. तुम्हाला जर कमेंटमध्ये आन्सर लिहिता येत नसेल तर तुमच्या मोठ्या भावाला, मम्मी पप्पांना कोणालाही विचारा की टीचरांनी कमेंटमध्ये आन्सर टाकायला लावले, कसं लिहायचं, ठीक आहे, विचारून घ्या. चला मी तुम्हाला एक नंबर देते, त्याच्यावरती आहे एवढे झिरो. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला दिलं हा नंबर. त्यानंतर तुम्हाला दिला हा नंबर, त्यानंतर हा आणि हा.
Suppose 1 6 2 8.
माय गॉड, सांगा हा कुठल्या संख्येचा एक्सपांडेड फॉर्म आहे? लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. चला भेटूया प्रॉब्लेम सेट 6 सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला? जरा आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.